आणि आता वर्ध्यात जाऊयात. वर्ध्याच्या अहिरवाडा इथल्या प्राचीन मंदिराला एक मोठा इतिहास आहे. याच ठिकाणी रुक्मिणी मातेचं श्रीकृष्णाने हरण केलं होतं. याच ठिकाणी आजही नवरात्रीला मोठी गर्दी होते आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश बंगाले यांनी.
युगामध्ये भगवान श्रीकृष्णांनी माता रुक्मिणीचं हरण केल्यानंतर त्याच्यानंतर त्यांना ज्या ठिकाणी अहिर करण्यात आला होता त्या ठिकाणी मी आत्ता उभा आहे. मी आहे Wardha जिल्ह्यातील आर्वी तालुक्यामध्ये असलेल्या अहिरवाडा या ठिकाणी आणि या ठिकाणी नवरात्रामध्ये एक विशेष उत्सव असा साजरा करण्यात येतो. वर्ध्यातील अहिरवाडा येथील राजा भीमकाच्या काळातील हे आई जगदंबा भवानीचं मंदिर प्राचीन काळापासून असल्याचं समोर येथे येणारे भाविक भक्त सांगत असतात. या परिसरातील मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिराच्या भोवताल सगळं पाणीच पाणी आहे. आपण बघू शकता लोअर Wardha प्रकल्प या ठिकाणी झालेला असून सगळ्या परिसरामध्ये पाणीच पाणी आहे, परंतु हे मंदिर अजूनपर्यंत बुडालेलं नाही आहे पाण्यामध्ये. हे मंदिर शाबूत आहे, बाकी सगळा परिसर जो आहे हा पाण्यामध्ये आहे. या ठिकाणी अहिरवाडा येथील अतिप्राचीन आई जगदंबा भवानी माता मंदिर आहे हे आणि राजा भीमकाच्या काळातील आहे अशी या भागातील लोकांची आख्यायिका आहे. प्रभू रामचंद्र व भगवान श्रीकृष्ण या दोन्ही अवतारांशी संबंधित कौंडण्यपूर या तीर्थक्षेत्राचा पंचक्रोशीत भगवती जगदंबेचे स्थान म्हणून ओळखले जाते. कौंडण्यपूर येथे अंबादेवीचे सुप्रसिद्ध प्राचीन मंदिर असून तेथून श्रीकृष्णाने रुक्मिणीला पळून नेण्याचा इतिहास आहे आणि हे मंदिर तत्कालीन राजाच्या राजप्रसादाचा भाग असावा व त्यामुळे सर्वसामान्य प्रजेसाठी अहिरवाडा येथील सध्याच्या भगवती जगदंबेचे हे मंदिर बांधण्यात आले असावे असा विश्वास या ठिकाणी सांगण्यात येतो. आपण जर बघितलं तर या परिसरामध्ये सगळीकडे पाऊस पाणी आहे, गाव नाही आहे, कारण या ठिकाणी लोअर Wardha प्रकल्प असल्याकारणामुळे धरणाचं पाणी या ठिकाणी आजूबाजूला आहे, त्यामुळे येथील गाव उठवण्यात आलेलं आहे, ते बाजूला तरी पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. परंतु हे मंदिर जे आहे हे मंदिर शाबूत आहे. अजूनही प्राचीन काळापासून या मंदिराला कोणत्याही प्रकारचा धक्का लागलेला नाही. नैसर्गिक म्हणावं किंवा कोणतीही आपत्तीपासून हे मंदिर अतिशय शाबूत ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची एक विशेष अशी गर्दी या ठिकाणी असते. नवरात्रामध्ये विशेष उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येतो आणि आजूबाजूतील हजारो नागरिक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. Nilesh Bangale, NDTV Marathi, Wardha.